अतिशय महत्वाचा आणि ऐतिहासिक असा एक दिवस आहे या दिवसासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत होतो तयारी करत होतो तो, तो शेवटी आपल्या हक्काच्या भूखंडाचा वाटपाचा कार्यक्रम आज आपण त्याच्या शुभारंभ करत आहोत माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी आपल्याला एकंदरीत ह्या प्रकल्पाचा इथपर्यंतचा प्रवास आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्या जणांनी व्यासपीठावर असो खालती असो सगळ्या जणांनी किंवा काही जर पोचूही शकले नाही ते रस्त्यात असतील किंवा माझं ऐकत असतील त्या प्रत्येकाने ज्या ज्या पद्धतीने आपलं ह्या त्या दिवसासाठी योगदान दिलंय आम्हाला साथ दिली आहे सहकार्य आहे त्या सगळ्या जणांचं सर्वात प्रथम मी मनापासून धन्यवाद देतो आणि तुमचं अभिनंदनही करतो आजचा दिवस आम्ही सगळेजण आज इथे उपस्थित असलो तरी या प्रकल्पाची सुरुवात या प्रकल्पाला ज्या पद्धतीने खऱ्या अर्थाने कोणी गती दिली असेल खऱ्या अर्थाने ह्या प्रकल्पाला कोणी आकार दिला असेल आणि आजच्या दिवसाचं श्रेय खऱ्या अर्थाने आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर ते आपण या भागाचे खासदार आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री आमचे नेते सन्मान्य नारायण राणे साहेबांना दिलं पाहिजे सुरुवात <सथाँगा> आणि एवढ्या वर्षापासून कुठल्याही परिस्थितीमध्ये हा प्रकल्प पुढे केला पाहिजे कुठल्याही पद्धतीने हा प्रकल्पाच्या माध्यमातून ज्यांनी जेनी या आप प्रकल्पासाठी आपल्या जमिनी दिल्या आहेत त्यांना खऱ्या अर्थाने मदत मिळाली पाहिजे योग्य मोबदला मिळाला पाहिजे योग्य भूखंड भेटला पाहिजे त्या सगळ्यासाठी सन्मान्य राणे साहेबांनी सुरुवात केली आणि त्याच मार्गावर मी असो संदेश जी असो आणि असंख्य आमच्या कार्यकर्त्यांनी चालण्याचं काम के का केलेलं आहे, आहे। या दिवसाच्या पर्यंत मी खरं म्हटलं तर आपल्या सगळ्या जणांचं अभिनंदन का केलं विविध मंडळ आहेत विविध संघटना आहेत त्यांनी प्रत्येकाने या प्रकल्पाला पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून अतिशय सकारात्मक भूमिका आतापर्यंत ठेवलेली आहे बघा कुठलाही प्रकल्प होत असताना थोडा इकडे तिकडे अडचणी येतातच आणि त्या आल्याच पाहिजे आता प्रकल्प पूर्ण होण्याची मजा येत नाही आणि म्हणून सुरुवात आम्ही ज्या ज्या वेळी हळूहळू हळूहळू पुढे जात होतो प्रत्येक संघटनेचे प्रतिनिधी असो त्यांचे कोण काय मंडळाचे अध्यक्ष असो तरी तेव्हा तेव्हा आपल्या लोकांसाठी व्यवस्थित पद्धतीने आमच्या समोर भूमिका मांडली आणि आपल्या सगळ्यांचा हक्क मिळवण्यासाठी आमच्या सम योग्य पद्धतीने आमच्या समोर तुमची बाजू मांडली म्हणून त्यांचेही मी मनापासून या निमित्ताने आभार कारण का ह्या पद्धती सकारात्मक भूमिका मानसिकता ठेवणं हे गरजेचं आहे शेवटी प्रकल्प झाला पाहिजे ही मानसिकता महत्वाची नाहीतर असंख्य प्रकल्प तुम्ही पहा सुरुवात होतात पण कुठल्या ना कुठल्या तरी कारणामुळे पूर्णच होत नाहीत अशी असंख्य उदाहरणं आपल्या देशामध्ये आपल्याला ऐकायला मिळतात पण हा प्रकल्प पूर्ण झाला पाहिजे पाण्याच्या सारखा महत्वाचा प्रश्न सुटला पाहिजे आणि त्या निमित्ताने ज्यांनी जरी ह्याच्यासाठी योगदान दिलंय त्यांना आपला हक्क मिळाला पाहिजे ही जी काही मूळ भूमिका होती त्यानुसार आपण आतापर्यंत प्रवेश आतापर्यंत आपण प्रवास करत आलेलो आहे या निमित्ताने मी आवर्जून आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असो आमचे उपमुख्यमंत्री ज्यांनी आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये या प्रकल्पासाठी असंख्य बैठका घेतल्या ते आदरणीय आमचे एकनाथ शिंदे साहेब असो आमचे ह्या खात्याचे मंत्री आदरणीय गिरीश महाजन साहेब असो आणि मंत्रालय स्तरामध्ये जेवढे अधिकारी होते ज्यांनी आमची भूमिका समजून घेतली ज्याने आमचे हट्ट पुरवले ज्यांना आम्ही शाहिल साहेब कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणावरही अन्याय होता कामा का नये ही भूमिका आमची स्वीकारून त्यांनी त्या त्या पद्धतीने आम्हाला सकारात्मक आमच्या मागे उभे राहिले त्या सगळ्या जणांचं मी या निमित्ताने मी ही देईन कारण का नाहीतर आजचा दिवस शक्यच नव्हतो तुम्ही संदेशजीना विचारा ढवळजीना विचारा असंख्य बैठका घ्यायला लागायच्या कुठे ना कुठेतरी कोणतरी अडचण कोणाचे काहीतरी प्रश्न उभे राहायचे कोणाच्या काहीतरी मागण्या उभ्या राहायच्या पण आम्ही एक एक ठरवलं ते कोणालाही नाराज करायचं नाही प्रत्येकाचं ऐकून घ्यायचं त्यांना शासनाची भूमिका समजवायची कायदेशीर जी बाबी आहेत कायद्यामध्ये जी तरतूद आहे त्या प्रत्येक गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याची भूमिका आम्ही लोकांनी घेतल्यामुळे आज बघा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान वाटत प्रत्येकाला वाटतं की नाही बाबा आम्हाला आमचं हक्काचं जे काय आम्हाला अपेक्षित होत ते आम्हाला मिळणारच हा विश्वास तुम्ही आज शासनावर आम्ही निश्चित समाधान म्हणून आपले सेवक म्हणून आमची भूमिका जेवढी असते की बाबा तुम्हाला नाराज करता कामा नाही तुमच्या प्रत्येक गोष्टी आम्ही ऐकल्या पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांचं पण मी आणि आमच्या त्या त्या खात्याचे जे काही जाधवजी आहेत सगळ्या जणांचं मी आमच्या अपर जिल्हाधिकारी आहेत ते सगळ्या जणांचा मी धन्यवाद दे सकारात्मक मानसिकतेचे अधिकारी अगर असतील ज्याला खऱ्या अर्थाने तो प्रश्न सोडवायचा आहे खऱ्या अर्थाने नियमाच्या अनुसार लोकांना न्याय द्यायचा आहे तर कुठलीही अडचण येत नाही याचं उत्तम उदाहरण हा नरडवे प्रकल्प आहे म्हणून जिल्हाधिकारी तक सगळ्या जणांचा मी धन्यवाद म्हणून धन्यवाद देण्याची रांग बघा केवढी मोठी आहे त्याशिवाय आजचा दिवस उजळलाच नसता तुमच्याकडे येण्याची संधी झाली नसती आपण भांडतच राहिलो असतो काही ना काहीतरी एक दुसऱ्यावर प्रश्नच उभारत असतो मी मुद्दा म्हणून ढवळजीना सगळ्यांचे जिल्हाधिकाऱ्याचे सत्कार संपले मी त्यांना बोलवल बाबा आमचे ठीक आहेत पण प्रमुख सत्कार तर राहिलाय त्यांचा तरी करा म्हणून मी आमच्या संदेश सावंतजींचा सत्कार करायला लावला कारण का खऱ्या अर्थाने माझ्या पाठपुरावा करून शेवटी आम्ही दहा गोष्टी मागे पळत असतो पण आमच्या ह्यांच्यासारखे जे सहकारी आहेत जे माझे ना का नाही हा नरडवेचा प्रकल्प सुटला प्रश्न सुटलाच पाहिजे लोकांना त्यांचे अधिकार भेटलेच पाहिजे यासाठी खऱ्या अर्थाने कोणी भूमिका आणि मेहनत केली असेल पाठपुरावा केला असतील तर ते माझे सहकारी संदेशजी सावंत आहेत याच्या हक्कानी मी तुम्हाला सांगू शकतो म्हणून अशाच पद्धतीने सगळ्यात सकारात्मक भूमिके मानसिकतेचे लोक आपण एकत्र आलो आणि बघा आजचा दिवस चांगल्या पद्धतीने उजडून आणि हे तर सुरुवात आहे सातशे नव्याण्णव भूखंड अजूनपर्यंत द्यायचे आहेत आणि आज दोनच भागाचे भूखंड भूखंड देण्याची प्रक्रिया फक्त आम्ही लोकांनी सुरू केली आता शेवटपर्यंत जोपर्यंत प्रत्येक व्यक्तीला त्याचा अधिकार भेटत नाही त्याला त्याची माग जी काय त्यांनी अपेक्षा ठेवली ती पूर्ण होत नाही त्या तोपर्यंत आम्ही काय ह्याचे पाठ सोडणार नाही काही लोकांनी भूखंड मागितला आहे काय लोकांचे मोबदले द्यायचे सगळ्या जणांना प्रत्येकाला कारण का मला काही लोकांनी मुंबई मंडळाचे काही व्हॉट्सअप ग्रुप साहेब दाखवले त्यांनी सा, तरी बघा रे बाबा भूखंडाचे आहे आमचा मोबदला तर भेटणार ना विचार करा तुझ्या मंत्र्याला सगळ्या प्रत्येकाला सांगेल ज्याचे मोबदले मोबदले मिळतील ज्यांचे भूखंड आहेत भूखंडे मिळतील प्रत्येकाला समाधान करण्याचं काम आमचं महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होईल एवढे मोठे भूखंड भेटतात त्या तुलनेने जवळसाहेब टाळ्या फार कमी पडतायत <स्थाथ> ना भूखंड <स्थाथ> थोडे <स्थाथ> <स्थाथ> कमी केले पाहिजे आता भूखंड देतोय घर देतोय तर हात तर बाबा हळू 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 <स्थाथ> ताळ्या पण व्यवस्थित हो पडत नाही हो? मुंबईवाला आळे म्हणून थोडा आळद झालाय वाटत प्रवाशांनी कंटाळले आणि म्हणून या निमित्ताने तुम्हाला विश्वास देतो कुठलेही किंतु परंतु मनामध्ये बिलकुल ठेवू नका आम्हालाही देशाच्या समोर एक आदर्श निर्माण करायचा हा प्रकल्प आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातून फार महत्वाचा प्रकल्प आहे पाटीलजीनं विचारा त्यांच्या प्रधानमंत्री कार्यालयाच्या माध्यमातून नरडवे प्रकल्प असो किंवा अरुणा प्रकल्प असो या दोन्ही प्रकल्पाकडे च्या बाबतीमध्ये सातत्याने आमच्याकडून माहिती मागितली जाते सातत्याने पाठपुरावा केला जातो जेव्हा जेव्हा अडचणी येतात तेव्हा लगेच आमचे गिरीश महाजन साहेब फोन करतात आणि आम्हाला सांगतात की नितेशजी प्रधानमंत्री कार्यालयातून माहिती मागितली जाते त्याला तुम्ही लवकर हा प्रश्न सोडवा आणि म्हणून मी आपल्याला सांगतो कुठलाही माणसा मनात किंतू फिरंतू ठेवू नका सकारात्मक पद्धतीने आज जशी आपण सुरुवात केलेली आहे बघा गणेश चतुर्थीच्या दोन दिवसा अगोदरच आपण एवढी छान सुरुवात केली आहे म्हणजे गणरायाचा आशीर्वाद आपल्याला असल्यामुळे आपल्याला कोणीही विघ्नामध्ये आणू शकत नाही हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने मी देतो म्हणून परत एकदा ज्या ज्या अधिकारी वर्ग आहे सगळ्या जणांना प्रत्येकाने बाजू अतिशय चांगल्या पद्धतीने निभावली आहे एक कासंख्य मंडळ आम्हाला आणि आमच्या संदेशजींना भेटायचं आमचे मला वाटतं प्रदीप ढवळ रस्त्यात वाटत तेही जेव्हा मुख्यमंत्री जेव्हा आमचे एकनाथ शिंदेजी होते तेव्हा शिंदे साहेबांच्या समोर काही भूमिका आमच्या समोर काही बैठका तेव्हा त्या त्यानिमित्ताने झाल्या पण तेव्हाचे जेव्हा जे आमचे जिल्हा पुनर्वसन अधिकारी होते मॅडम तुमच्या अगोदर त्यांनी फार प्रॉब्लेम करून ठेवले हो माझ्या भाषेत केले तर वाट लावून टाकलेली भोसले नावाचे गोंधरी होत आता मॅडम आल्या मॅडमने थोडं जरा सुरळीत करायला प्रयत्न केला ते भोसले असले तर आजचा हो दिसलाच नसता असं माझं म्हणणं आहे बरोबर आहे ना हा वाट लावण्याचे काम करत होता नाही तर त्याच्या नावाने निषेधीची सभा घेण्याची पाळी आली असती आपल्याला म्हणजे चांगले सकारात्मक अधिकारी का लागतात आपण जेव्हा आपल्या खिशातल्या काय मोबदला देत नाही आपल्या पगाराचे काय अधिकारी देत नाही शासन आहे शासन ज्या पद्धतीने ठरवतं त्या पद्धतीने तुम्हाला मदत मिळते आणि शासन महायुतीचं सरकार म्हणून आमचे फडणवीस साहेब म्हणून अगं सगळ्याच्या सगळ्या सकारात्मक असतील फडणवीस साहेबांना जेव्हा मी ह्याबद्दल पूर्ण माहिती द्यायचो देश कोणालाही नाराज करायचं नाही प्रत्येकाला आपल्याला समान करून काय असेल शासनासमोर तू आणि गिरीश महाजनजी तुम्ही बसा आणि व्यवस्थित पद्धतीने चांगलं काम त्यांना लोकांना समाधान करा आज बघा खरं म्हटलं मी स्वतःला नशिबान समजतो ज्या प्रकल्पाची सुरुवात आणि मोर्तमेर माझ्या वडिलांनी झाली पालकमंत्री म्हणून मला भूखंडाचे वाटप करण्याची संधी मला मिळाली तर मी स्वतःला नशिबात केली आणि म्हणून आमच्या खांद्यावर जबाबदारी आहे तुम्ही संदेश विचार साहेब जेव्हा जेव्हा भेटतात आम्हाला दोघांना किंवा मॅडमला किंवा ढवळजी ना विचारतात त्याचं काय झालं कुठे अडकलं आता हेडमास्टर कडक असल्यामुळे आम्हाला काही स्कोप राहत नाही आम्हाला समोर जाऊन उत्तरं द्यायला लागतात आणि म्हणून त्याची काही तुम्ही ठेवू नका सगळ्या अधिकाऱ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की प्रकल्प वेळेत पूर्ण करण्याचं काम हे मी माझ्या कारकीर्दीमध्ये करणार आमच्याकडे वेळ घालवण्याचा प्रकार होत नाही आणि मी ते सहन करत नाही आणि आज मंत्रालयामध्ये मी स्वतः बसलेलो आहे गिरीश महाजन साहेब स्वतः तिथे आहेत काही तुम्ही चिंता करू नका कुठेही काय अडथळा असेल आम्ही बसलो आहे मात्र तुमच्या सेवेसाठी तिथे बसलेलो आज बघा संदेशजीने आजचा दिवस निवडला आज, आज खरं म्हटलं तर मंत्रालयाचा दिवस आहे सकाळी तिथे उपस्थित राहायचं असतं पण मी त्यांना सांगितलं की बाबा पहिलं तुमचे लोकांचं भूखंड वाटप करायला येतो आणि मग मंत्रालयाच्या दिशेने जातो कारण का तुमच्या चेहऱ्यावर हा जे काही समाधान पाहायला मिळत आहे ना ह्याच्यापेक्षा मोठं पद नाही किंवा सुख नाही हेही आवर्जून तुम्हाला या निमित्ताने परत एका या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांचे आभार मानते अवघड असतं खरं कारण काय असतं सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये हे व्हॉट्सअप जेवढं चांगलं तेवढं वाईट पण आहे कोण काय आपले तिथे काय लोकांना फावल्या वेळामध्ये मोठे मोठे लेख खेळायला आवडतात ते आपले लिहितात मोठे मोठे प्रकल्पाची ग्रास काहीच माहिती नसते पण आपले लिहितात पण तरीही प्रत्येकाने ह्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका ठेवली हे महत्वाचं आहे प्रत्येकाला वाटलं की नाही हे शासनच आमचं काम करू शकतं नितेश राणे असतील संदेशजी असतील हे सगळे जण एकत्र येऊन आमचं काहीतरी चांगलं करू शकतात ही भूमिका तुमच्या प्रत्येकाची असल्यामुळे मी मनापासून परत परत तुमच्या सगळ्याचे आभार मानतो ही प्रक्रिया आता सुरू होते कुठेही न थांबणारी ही सगळी प्रक्रिया असेल भूखंड वाटप तुमच्या अपेक्षेप्रमाणे आणि मोबदला तुमच्या अपेक्षेप्रमाणे व्यवस्थित वेळेत पद्धतीने वाटप होणार एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो परत एकदा आपल्या सगळ्याच शासनाचे सगळे अधिकारांचे आभार मानतो इथेच थांबतो जय हिंद जय जाएं महाराज